उमेश पांडुरंग वाघ, माझा पोस्ट तहसील चिमूर, जिल्हा चंद्रपूर. बैलाचा इतिहास म्हणजे माझा बैल हा काही क्षणासाठी मी स्वतःच्या मेहनतीनं विनोद नागदेकडून तीस हजारामध्ये बैल घेतलेला होता आणि हा बैल बैल शर्यतीमध्ये मी स्वतःच्या मेहनतीने बनवला. त्यांना प्रेमपोटी माझ्या पोरासाठी त्यांना बैल दिलेला होता. माझा अनुभव म्हणजे माझी ड्रायव्हिंग लाईन आहे. मी ड्रायव्हिंग लाईनमध्ये खूप सुपर होतो, पण काही कारणास मी गरीब असल्यामुळे हा बैल काही कारणास्तव दुसऱ्याला देण्यात आला होता. आजच्या विजयाबद्दल माझ्या ड्रायव्हरनं आणि माझ्या सहकार्यांना जो हा सहकार्य घडवून दिला, माझा बैल विजय करून दिला, याच्यात मला आनंद आहे. नेऊन राहिलो. याच्यानंतर समोरची प्रोसिजर पाहू. आणि धनराज भाऊ आमचा धनु धनुभाऊ यांनी हा मेहनत करून बैल बनवला आणि ज्या पार्टी दिला होता त्या पार्टीनं बैल तीन महिने बिगर खुराकीने ठेवून सण त्यांना बैल जिंकवून दाखवला. येतच मला त्याचा खूप आनंद आहे. आणि धनुभाऊ असाच यशस्वी राहावा आणि धनुभाऊनं हेच कार्य करावं आणि याच क्षणामध्ये यशस्वी राहावा, हेच माझा म्हणणं आहे.
माझे पूर्ण नाव हरिराम देवरामजी बारापात्रे आहे. मी ड्रायव्हर ड्रायव्हर भाऊचा भाऊ आहो लहान. आम्हाला सुरुवातीला खूप म्हणजे हाराची प्रसंग येत येत गेला आहे. हारण्यामधूनच कसं जिंकणं हे आम्हाला कळले. जे जोपर्यंत हारत नाही माणूस तोपर्यंत कळत नाही कसा जिंकावा. आणि आम्हाला घडी पण धरता येत नव्हती. आमच्या पाठीला आमचे गावचे गुरुजी त्यांनी सांगितले का घडी अशी धराची, एवढे सेकंदमध्ये बैल धावले तर त्या रुपयात खेळाचे, असंच त्यांनी सांगितलं, मार्गदर्शन केला सोनकुसरे गुरुजींना. आणि नंतर मग आम्ही पुढचा पाऊल टाकला. हा आमचा रुद्र बैल आहे आणि हा विच्चू विच्चू बैल उमेश भाऊ वा वाघकडून घे आणला आणि आम्ही मसलीच्या शंकरपटात विजय मिळवला. ची टीम पूर्ण गरीब घराण्यातली आहे आणि लहान आहे, छोटे छोटे बैल सोडणार, सगळे गरीब घराण्यातले आहेत. पैसे कुणी जास्त लावत नाही. एवढेच एवढे.